ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड येथे विद्यार्थ्यांना वह्या व पेनचं वाटप. प्रजासत्ताक दिनानिमित्त तरुण भारत मंडळाचा उपक्रम. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील तरुण भारत मंडळाच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यामंदिर मराठी शाळा येथे विद्यार्थ्यांना वह्या व पेनचं वाटप करण्यात आलं.
यावेळी तरुण भारत मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहन खोत, उपाध्यक्ष नायकू गंगधर, आनंदराव महाडिक, दादा खोत, ज्योतिबा गंगधर, अमोल महाडिक, आकाश खोत, अमित खोत, प्रभू तलवार, ऋषिकेश गंगधर, अभिषेक झांबरे यांच्यासह सर्व मंडळाचे सदस्य, कार्यकर्ते, विद्यामंदिर शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड.